नमस्कार मित्रांनो, आपण जर एसटी बसने प्रवास करत असणार तर आता तुम्ही तुमच्या बसचं live location track करू शकतात. ते कशा पद्धतीने ट्रॅक करायचं, त्यासाठी कोणतं ॲप्लिकेशन यूज करायचं याची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब देखील करा. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करायचे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर हे जे ॲप्लिकेशन तुम्हाला दिसते स्क्रीनवर ते ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे MSRTC. तर या ॲप्लिकेशनची जी काही लिंक आहे तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. त्या ठिकाणाहून देखील तुम्ही जे ॲप्लिकेशन आहे तर ते ॲप्लिकेशन तुम्ही इन्स्टॉल करू शकतात. हेच ॲप्लिकेशन तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर त्याला ज्या काही बेसिक परमिशन्स असतात त्यांना अलाव करायचे. ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस हा दिसत असतो. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन देण्यात आलेले आहेत मित्रांनो. अतिशय उपयुक्त असं हे ॲप्लिकेशन आहे. आता एक नंबरचं जे ऑप्शन आहे त्याच्यावरती जर तुम्ही क्लिक केलं बस स्टँड नियर मी, म्हणजे तुमच्या जवळील बस स्थानक कोणतं आहे तुम्हाला, तर त्याची देखील माहिती तुम्हाला या ठिकाणी भेटू शकते. म्हणजे तुमचं जे काही live location आहे तर ते लोकेशन ट्रॅक करण्यात येतं आणि त्याच्यानुसार तुम्हाला तुमच्या लोकेशननुसार जवळचं जे काही बस स्टॉप आहे तर त्या बस स्टॉपची माहिती, बसस्थानकाची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी देण्यात येत असते. म्हणजे तुम्हाला एकंदरीत अंदाज येऊ शकतो की आपण आपल्या लोकेशनपासून आपल्याला कोणकोणते बस स्टँड हे जवळ पडू शकतात. संपूर्ण माहिती तुम्ही या ठिकाणी झूम करून बघू शकतात. त्याच्यानंतर 2 नंबरचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे ट्रिप प्लॅनर. याच्यामध्ये तुम्ही तुमचे जे काही ट्रिप आहे, तुम्हाला ज्या ठिकाणी जायचं असेल तर त्याचा एक प्लॅन करून ठेवू शकतात, त्याचं शेड्यूल तयार करून ठेवू शकतात, जेणेकरून तुम्हाला भविष्यात त्याचा उपयोग होऊ शकतो. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा पॉईंट देण्यात आलेला आहे त्या ठिकाणी एमर्जन्सी. एमर्जन्सीमध्ये आता 1 नंबर वुमन सेफ्टी आणि सेकंड म्हणजे जर समजा काही ठिकाणी ॲक्सिडेंट वगैरे झाले तर त्या ठिकाणी आपण पोलिसांशी कशा पद्धतीने कॉन्टॅक्ट करायचं त्यांचे देखील हेल्पलाईन नंबर या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आता एमर्जन्सीमध्ये जर बघितलं आपण तर वुमन सेफ्टीसाठी म्हणजे जे काही महिला आहेत, महिला भगिनींच्या सुरक्षेसाठी या ठिकाणी SOS म्हणून जे काही गोल सर्कल तुम्हाला दिसतं आहे त्याच्यावरती क्लिक करायचं. नंतर तुम्हाला त्या ठिकाणी जो काही नंबर आहे तर तो नंबर शो होईल. तुम्ही हेल्पलाईन नंबरवरती कॉल करू शकतात आणि जी काही मदत आहे तर ती मदत देखील त्या ठिकाणी उपलब्ध करून घेऊ शकतात. नंतर जर बघितलं तर तुम्ही जर समजा एखाद्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला तर ॲक्सिडेंट झाल्यानंतर बसचा ॲक्सिडेंट झाला तर तुम्ही एमर्जन्सी ॲम्ब्युलन्सला किंवा पोलिसांना कॉल करू शकतात. त्याच्यानंतर फीडबॅकचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे. तुम्हाला जो काही फीडबॅक आहे तर तो तुम्ही फीडबॅक देऊ शकतात. नंतर ट्रॅक your बस जे काही ऑप्शन देण्यात आलेले आहे या ठिकाणी जर समजा तुम्हाला बसचा नंबर माहीत असेल तर तुम्ही बस नंबर टाकायचा आहे, त्याच्यामध्ये स्पेस वगैरे काही द्यायचं नाही, सरळ नंबर टाकायचा आहे. नंबर टाकल्यानंतर त्या गाडीचं मोर, ज्या गाडीच्या नंबरच्या समोर जे काही मोरचं ऑप्शन आहे त्या मोरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यावेळेस तुम्हाला अशा पद्धतीची ते गाडी आत्ता कोणत्या स्पॉटला आलेली आहे तर त्याचं लोकेशन कळू शकतं.
त्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं आपण तर रूट मॅपने किंवा सॅटेलाईटने म्हणजे वेगवेगळे ऑप्शन देण्यात आलेले आहेत. त्या ऑप्शनपैकी कुठलंही ऑप्शन तुम्ही चूज करू शकतात. त्याच्यामध्ये तुम्ही कोणत्या व्ह्यूने तुम्हाला बघायचं आहे रूट, तर ते तुम्ही सिलेक्ट करू शकतात. आता ह्या ॲप्लिकेशनमुळे जे काही आपले प्रवासी मित्र आहेत, एसटी महामंडळाने जे काही प्रवास करतात एसटी महामंडळाच्या बसेसने, तर त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त हे ॲप्लिकेशन असणार आहे मित्रांनो. यामुळे तुम्हाला जे काही एसटीची तासनतास वाट बघावी लागत होती, तुम्हाला ताटकळत उभं राहावं लागत होतं, तर ते आता कुठंतरी दूर होणार आहे. त्याच्यानंतर जर बघितलं आपण तर पॅसेंजर इन्फॉर्मेशन सिस्टीम, तर याच्यामध्ये आता बरेच जे काही पॅसेंजर असतात, जे बरेचसे काही प्रवासी असतात, तर त्यांना बस नंबर माहीत नसतो, परंतु ते स्टॉपवर हजर असतात किंवा त्यांना त्या स्टॉपवरती जायचं असेल तर या ठिकाणी तुम्हाला ज्या स्टॉपवरती जायचं असेल त्या स्टॉपचं, त्या बसस्थानकाचं नाव टाकायचं आहे. नाव टाकल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन येतील या ठिकाणी, डिपार्चर आणि अरायवल. डिपार्चर म्हणजे आपण ज्या स्टॉपवरती उभे आहोत त्याच्या शेजारी जो काही डेपो असेल त्या डेपोमधून किंवा स्वतः आपण ज्या डेपोमध्ये उभे आहोत, ज्या आगारामध्ये उभे आहोत, तेथून जे काही बसेस सुटतील तर त्यांचं डिपार्चरचा टाईम म्हणजे सुटण्याचा टाईम तिथे देण्यात आलेला असतो. आणि अरायवलचा जर आपण विचार केला तर समजा तुम्ही 8 वाजून 30 मिनिटांनी एखाद्या स्टँडवरती उभे आहात आणि तुम्ही त्या ठिकाणी अरायवल या ऑप्शनवरती क्लिक केले. समजा तुम्ही नाशिक CBSला उभे आहात आणि अरायवलवरती क्लिक केलं, डिपार्चरवरती तुम्हाला तर कळेल की आपल्या स्टॉपला कोणकोणत्या वेळेस गाड्या सुटतील किंवा समोरच्या बस डेपोमधून आपल्याला कधी गाड्या सुटतील याची माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळेल. आणि अरायवलचा जर विचार केला तर आपल्या जो काही बस स्टॉप आहे किंवा आपलं जे काही बस स्थानक आहे तर त्या ठिकाणी आपली गाडी किती वाजता येईल याचं देखील तुम्हाला अरायवलच्या ठिकाणी माहिती मिळू शकते. आता समजा तुम्ही मालेगावला आहात, मालेगावला जर क्लिक केलं आणि जर बघितलं तर अरायवलवरती जर क्लिक केलं तुम्ही आणि त्याच्यानंतर डिटेल्सवरती जर क्लिक केलं तर तुम्हाला संपूर्ण माहिती बघायला मिळेल. हे बघू शकतात, हा अशा पद्धतीचा रूट तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतो. त्या ठिकाणी तुम्हाला देण्यात आलेलं आहे की पेजला जर स्क्रोल डाऊन केलं तर तुम्हाला इथं ज्या गाडीची तुम्हाला अरायवल तुम्ही बघत आहात तर त्या गाडीचा जो काही रूट आहे तर तो रूट देखील तुम्हाला देण्यात आलेला आहे. म्हणजे ती गाडी कोणकोणत्या मार्गाने तुमच्या बस स्टॉपपर्यंत येणार आहे. नंतर तुम्हाला रूट नंबर देखील देण्यात आलेला आहे, परंतु जनरली पॅसेंजरला रूट नंबर माहीत नसतो, त्याच्यामुळे ते अरायवलच्या ऑप्शनवरती क्लिक करून आता तुम्हाला बघू शकतात. जर समजा तुम्ही नाशिकला आहात किंवा मालेगावला आहात, मालेगाव किंवा तुम्ही इतर कुठल्याही ठिकाणी असणार तर त्या ठिकाणी तुम्हाला कोणकोणत्या बसेस येणार आहेत तर तो अशा पद्धतीचा मॅप दिसतो. आता हे जे काही ब्लॅक कलरमध्ये आहे तर हे जे काही पॉईंट आहे तर ती बस सोडून आलेली आहे आणि पुढचे जे काही पॉईंट आहेत तर त्या पॉईंटवरती ती आत्ता बस आहे. म्हणजे तुम्ही तिचं लाईव्ह लोकेशन चेक करू शकतात आणि आपला जो काही बसची वाट पाहताना किंवा बस उशिराने येते किंवा बस आलीच नाही हे जे आपण म्हणतो तर ते आता कुठंतरी थांबणार आहे. अतिशय छानशी सिस्टम या ठिकाणी MSRTC मार्फत आणण्यात आलेली. प्ले स्टोअरवर हे ॲप्लिकेशन देखील टाकण्यात आलेले मित्रांनो. ॲप्लिकेशनवरती अजून मोठ्या प्रमाणावरती काम चालू आहे, जेणेकरून तुम्हाला भविष्यात याहीपेक्षा चांगल्या सुविधा एसटी महामंडळामार्फत देण्यात येतील. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होता. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर देखील करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद मित्रांनो.